Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिला गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सव आला की घराघरामध्ये असा गोडाचा सुगंध दरवळत असतो आणि त्यात गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद म्हणजे उकडीचे मोदक. या व्हिडिओमध्ये मी उकड काढण्यापासून वाफेवर अगदी छान शिजलेले मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं मी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. दोन कप एवढा हा ओला नारळाचा किस झालेला आहे. आपण ज्या ओल नारळाचा किस घेतला ना कपाने, त्याच कपाने आपण गूळ सुद्धा घेणार आहोत. आता इथं बघू शकता मी एक कप गूळ घेतलेला आहे. आता दोन कप आपलं नारळाचं किस झालेलं आहे, तर एक कप आपण गूळ घ्यायचा आहे. तुमचं जर चार कप झालेला असेल नारळाचं किस तर तुम्ही दोन कप गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण व्यवस्थित आहे एकदम. आता आपण यामध्ये हा गूळ घालून घेतलेला आहे, एक कप गूळ आणि तूप घातलेला आहे. थोडासा व्हिडिओ हा स्किप झालेला आहे. एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला फक्त विरघळून घ्यायचं आहे. आपल्याला गुळ असा पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त आपल्याला हा गूळ असा विरघळून घ्यायचा आहे, पातळ करून घ्यायचा आहे. आता इथं गूळ पातळ झालेला आहे, त्यामध्ये आपण हा ओल्या नारळाचा किस घालून घेणार आहोत. आता दोन कप ओल्या नारळाचा किस घालून घेतलेला आहे आणि हा आता छान हा गुळामध्ये आपण शिजवून घेणार आहोत.
आता एक लक्षात ठेवायचं आहे, ज्या कपाने तुम्ही खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, मोजलेला आहे, त्याच कपाने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक व्यवस्थित होतात.
असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे त्यामध्ये. आता इथं ओला नारळ घेतलेला आहे, त्यामुळं नारळाचा पूर्ण ओलसरपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे चांगलं.
आता एक चमचा इलायची पावडर घालून घेतलेली आहे. तुम्ही जायफळची पावडर सुद्धा घालू शकता, यामध्ये जास्त घालायची नाही, पाव चमचा जायफळ पावडर घालायची. आता हे चांगलं असं आपण परतून घेणार आहोत. आणि गुळामध्ये घातलेलं आहे त्यामुळे थोडंसं असं याला पाणी सुटल्यासारखं होतं. तर पाहू शकता कसं पाणी सुटलेलं आहे, थोडंसं ओलसर ओलसर असं आपलं वाटायला लागलेलं आहे हे मिश्रण. त्यामुळे आपण हे चांगलं असं चार ते पाच मिनिट असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता हे हे असं जे ओलसरपणा हा दिसतोय ना अजून थोडासा असा गुळाचा, तो आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. एकदम पण आपल्याला हे कोरडं मिश्रण करायचं नाहीये, थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं, थोडासा ओलसरपणा घालवायचा यातला. हे असं आपलं मिश्रण तयार झालेलं पाहिजे. तर इथं गूळ आणि नारळाचं हे सारण बनवून आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवू आणि पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आणि आता हे सारण थंड होईपर्यंत आपण उकड काढून घेणार आहोत.
तर इथं दोन कप तांदळाची पिठी आहे.
तर एक कप आपण पाणी घेतलेलं आहे आणि एक कप आपण दूध घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण तूप घालून घ्यायचं आहे.
आता दोन कप तांदळाच्या पिठीसाठी अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप जास्त पण घालून घ्यायचं नाहीये,
नाहीतर मग मोदक फुटू शकतात आपले. आणि पाण्याला ही उकळी आली की आपण त्यामध्ये तांदळाची पिठी घालून घेणार आहोत. दोन कप तांदळाची पिठी घालून घेतलेली आहे आणि आता हे चांगली अशी आपण यामध्ये अशी परतून घेणार आहोत. आता व्यवस्थित हे सगळं मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण पाव चमचा मीठ घालून घ्यायचे. आता मगाशी आपण सुरुवातीला मीठ घालून घेतलं नव्हतं, कारण त्याच्यामध्ये आपण दूध घातलेलं होतं, त्यामुळे ते जर मीठ घातलं असतं तर आपलं पूर्ण हे फाटल्यासारखं झालं असतं, म्हणून मगाशी आपण ते मीठ घातलं नाही. आता ते आपण सगळं मिक्स करून झाल्यावरती वरून थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता सगळं व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आता पाव चमचा आपण हे मीठ घालून घेणार आहोत आणि मीठ घातल्यावरती परत एकदा आपण व्यवस्थित हे असं परतून घेणार आहोत.
म्हणजे मीठ व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल.
आता हे छान असं सगळं मिक्स करून झाल्यावरती आपण गॅस बंद करून दहा मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. पण गॅस बंद करूनच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान अशी उकड येते त्याला. आता दहा मिनिटं इथं झालेली आहे, तर बघू शकता अशी छान त्याला उकड बसलेली आहे. आता ही व्यवस्थित एकदा परत एकदा अशी हलवून आपण आता परातीमध्ये ही ओतून घेणार आहोत. आणि परातीमध्येच असं मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मळलं जातं. आणि गरम असतानाच आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण हे हाताने, हाताला असे चटके बसतात, त्यामुळे आपण हाताने मळून घ्यायचं नाही. थोडंसं असं आपल्याकडे वाटी वगैरे असेल ना, वाटीच्या तळाने असं आपण व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. आणि मी जे उकड काढण्यासाठी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं होतं ना, ते प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. आपल्याला बाहेरचे बिलकुल पाणी वगैरे असं काहीच लागत नाही, तेवढ्या ह्याच्यामध्ये आपली ही उकड व्यवस्थित होते. आता हाताला सहन होई होतं इतपत असलं की आपण हे हाताने मळून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित आपण हाताने असं मळून घ्यायचं आहे. आता इथं मी बिलकुल नंतर पाणी वगैरे काहीच वापरलेलं नाही, तेवढ्या ह्याच्यातच माझं हे व्यवस्थित असं मळून घेत झालेलं आहे. छान दोन्ही हाताने आपण हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता दोन वाटी आपलं पीठ होतं, तर आपण दोन वाटी याच्यामध्ये उकड काढण्यासाठी म्हणजे एक कप आपण पाणी घेतलेलं आहे आणि एक कप दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर चार वाटी पीठ असेल तर तुम्ही तीन वाटी पाणी वापरू शकता आणि एक वाटी दूध वापरू शकता. दोन कप पीठ असेल तर एक कप पाणी आणि एक कप दूध वापरायचं आहे, म्हणजे व्यवस्थित एकदम उकड होते. आता इथं आपण हे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला मोदक जसा पाहिजे तसा, लहान मोठा वगैरे पाहिजे तसे गोळे करून घ्यायचे आहेत. आता इथं साईडने आपण अशी ही पारी एकदम पातळ करून घ्यायची आहे आणि मध्ये थोडीशी जाड ठेवायची आहे, म्हणजे आपला मोदक असा फुटत वगैरे नाही.
तर मधला भाग थोडासा असा जाड ठेवायचा आहे आणि नंतर नंतर हळूहळू मध्ये सुद्धा थोडंसं आपण बोटाने असं दाबून दाबून थोडंसं असं आपण थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. पण मधला भाग शक्यतो थोडंसं जाड ठेवा आणि साईडने एकदम पातळ करून घ्या, म्हणजे मोदक आपले असे उकडल्यावरती फुटत नाहीत. एकदम पारी त्याची पातळ करून घ्यायची. कुठेही असं जाड वगैरे असेल तर आपण हाताने व्यवस्थित असं त्याला दाबून हे करून घ्यायचं आहे पातळ. आता थोडंसं आपण हाताला पीठ किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्या छान अशा पाकळ्या करून घेणार आहोत आपण. एकदम जवळजवळ अशा करून घ्यायच्या आहेत. हे बोट आपण असं एक पुढं ठेवणार आहोत आणि मधलं बोट आणि अंगठा आपण त्याच्याने असं आपण साईड पाठीमागच्या साईडने दाबून घेणार आहोत. बघू शकता मी कुठलं बोट असं मध्ये ठेवलेलं आहे आणि मधलं बोट आणि अंगठ्याने आपण असं दाबून घेणार आहोत. आणि खोलगट असं वाटीसारखं आपण असं हे करून घेणार आहोत. आता हे तुम्हाला नाही जमलं तर एक सोपी पद्धत सांगते तुम्हाला. तुम्ही हे पोळपाटावरती पण असं लाटून घेऊ शकता आणि मग नंतर त्याच्या अशा छोट्या छोट्याशा पाकळ्या करून घ्यायच्या. तसं खोलगट असं वाटीसारखं करून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण हे सारण भरून घेणार आहोत. इथं मी दोन चमचे एवढं सारण भरलेलं आहे. आता जेवढं तुम्ही सारण ह्याच्यामध्ये भराल ना तेवढं मोदक तो खायला पण खूप छान लागतो. आणि ज्या पाकळ्या आहेत ना त्या अंगठ्याने आपण एका साईडला अशा पूर्णपणे अशा फिरवून घेणार आहोत. जर तुम्हाला हे असं जमलं नाही तर तुम्ही पहिला सुरुवातीला बोटाने असं व्यवस्थित असं एका साईडलाच तुम्ही फिरवून घ्या, म्हणजे व्यवस्थित मोदक असा आपला दिसायला पण छान दिसतो असा मोदक सुबक. तर एका साईडने फिरवायचा आणि अंगठ्याने अशा पाकळ्या त्या एका साईडला अशा पूर्ण अशा झुकवायच्या आहेत आणि असा आपण मोदक असा फिरवत फिरवत जायचं आहे. सारण जर बाहेर आलं तर आपण बोटाने ते आतमध्ये व्यवस्थित असं दाबायचं आहे आणि नंतर हे व्यवस्थित अशी टोकं त्याची अशी दाबून घ्यायची आहेत आणि मोदक हा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा. तर बघू शकता किती पाकळ्या व्यवस्थित छान दिसतात आणि मोदक पण दिसायला किती छान असा सुबक दिसतोय. आणि मध्ये दोन आता हाताने असं मध्ये असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित असा आकार येतो. तर इथं आपला हा एक मोदक तयार झालेला आहे.
तसेच आपण आता हे बाकीचे पण मोदक करून घेणार आहोत. तर इथं हे आपले एवढे मोदक बनवून तयार झालेले आहेत, बारा मोदक बनवून तयार झालेले आहेत. अजून पण थोडेसे आहेत मोदक बनवून, जवळजवळ सतरा ते अठरा आपले मोदक हे बनवून तयार झालेले आहेत. आता हे आपण थोडंसं चाळणीला आपण तूप लावून घेतलं आहे आणि त्याच्यावरती आपण आता हे मोदक ठेवलेले आहेत. आता उकड काढण्यासाठी आपण हे ठेवून देणार आहोत. तुम्ही चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून त्यावरती पण मोदक ठेवलं तरी पण चालेल. आता केळीच्या पानामध्येच ही उकड काढून वगैरे घेतात. चाळणीत केळीचं पान ठेवून त्याच्यावर हे मोदक ठेवून असे उकड काढतात. आता मी हे चाळणीतच फक्त असे ठेवून दिलेले आहेत मोदक. आणि आता हे पंधरा मिनटं मी असे वाफवून घेणार आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही आहे, मीडियम गॅसवरती आपल्याला हे पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. आणि पंधरा मिनिटांनी बघू शकता आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आणि तयार झालेले मोदक कसे ओळखायचे, आता थोडंसं बोटाने आपण असं टच करून बघायचं, हाताला चिकटले वगैरे नाही की समजायचे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊ. तर बघू शकता किती छान असे आपले हे मोदक बनवून तयार झालेले आहेत आणि मऊ आणि लुसलुसीत असे मोदक आपले हे बनवून तयार झालेले आहेत. आता इथं सुरुवातीपासून म्हणजे उकड काढण्यापासून वाफेवर अगदी शिजवण्यापर्यंत ज्या टिप्स वगैरे आहेत ना ते व्यवस्थित तुम्ही फॉलो केलात तर मोदक एकदम छान होतात, सुबक होतात ते. तर इथं आपले गणपती बाप्पाच्या आवडीचे असे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मोदक असा मऊ झालेला आहे आणि हे बराच वेळ असे मऊ राहतात मोदक. फक्त आपण तांदळाचे पीठ जे घेतो ना ते एकदम बारीक पीठ पाहिजे आणि असं चिकट पाहिजे. चिकट तांदूळ असेल तर आपलं मोदक हे खूप छान होतात. तुम्ही इथं वासाचा तांदूळ वगैरे वापरू शकता, म्हणजे इंद्रायणी तांदूळ वगैरे, त्याला छान वास असतो. अशा वासाच्या तांदळापासून मोदक वगैरे खूप छान बनवले जातात आणि असा चिकट लागतो थोडासा. आणि दळून आणताना एकदम बारीक दळून आणायचं आहे, म्हणजे मोदक आपले छान असे बनवून तयार होतात. आता तुम्हाला मी ओपन करून दाखवलेलं आहे किती छान असं आपलं हे सारण पण बनवून तयार झालेलं आहे. कुठेही असं पाणी सुटल्यासारखं झालेलं नाही आहे आणि मोदक असे वाफून झाला एकही मोदक असा फुटलेला नव्हता. परफेक्ट असे आपले हे मोदक बनवून तयार झालेले आहेत आणि अचूक प्रमाण वगैरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर गणपती बाप्पाला नक्कीच आवडतील असे हे झटपट आणि पारंपरिक उकडीचे मोदक करून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.